हे बघा, पोळीचा चुरमा करते. हे बघा, मी माझी भाचीच्या घरी आलेली आहे आणि माझी भाची बघा पोळी चुरमा करते बघा. आधी शेंगदाणे टाकले, नंतर कांदा छान मिक्स करून घेते.
तेल केल्यामुळे काळं झालं.
हे बघा, सगळ्या पोळ्या अशा मिक्सरला छान बारीक करून घेतल्या तिने. हळद,
जास्त तिखट नको.
तिखट, तसं काही एकत्र करून घेते तिने. मीठ तिच्यामध्ये टाकलं होतं का गं?
नाही, मी टाकलं होतं मिरच्यामध्ये का.
हां, मग कसं एकत्र करून घेते ती. छान एकजीव करून घ्यायची अशी. तोपर्यंत कांदा छान परतोय असा.
तेल काळं झालं पुऱ्या केल्यामुळे थोडंसं.
हां, सगळं एकजीव करून घेते ती. इकडे राणीला सगळे शेंगदाणे, कांदा बघा असा खरपूस का तिने भाजून घेतला तेलामध्ये चांगला. शेंगदाणे पण भाजले छान.
पुरीचं.
पोळीपेक्षा पोह्यासारखं छान लागतं ना चुरमा खायला.
पोरी खातात का आवडीने.
कधी कधी हां, तिच्या मेसच्या मुली आवडीने पण खातात आणि तिला सांगतात की असं करा.
त्या उलट सांगतात.
सांगतात त्या. पोह्यापेक्षाही छान लागतं.
आपण चांगलं करतो ना ग, तेल ते टाकून.
हां, तेल.
पोळ्या ताज्या असतात ना ग चांगलं.
हां, पोह्याचा चुरमा पण छान लागतो. सांजा पोहे पण नेहमीच खातो आपण, पण पोळीचं कसं करा छानच लागतो खायला.
थोडी चवीनुसार.
चवीसाठी साखर टाकली तिने थोडीशी. ते ठीक आहे, पोळ्या झाल्या असं फक्त एक वाफ घ्यायची असते त्याला. वरून कोथिंबीर टाकली. बापरे, काही पोरी आवडीने खाणार की ते.
कढीपत्ता तळलेला.
हां, कढीपत्ता तळून ठेवला होता ना ते पटकन.
खराब होत नाही मग.
हां, ऐन वेळेस पटकन टाकता पण येते ना आपल्याला.
वाळून जातो ना जास्त आणतो आपण, वाळून जातो मग.
हां, बघा.
मग तो तळून ठेवायचा, कधी पण टाकता येतो.
एकदम सुटसुटीत झालं ना, असं कोरडा कोरडा छान झाला, चिवड्यासारखंच झाला का नाही.
वरण भात तरी वापस येतो कधी पण, पण चुरमा नाही येत कधी.
हां, नाही पण कुस्करा छान करते ना तो, म्हणून ते वापस येणारच नाही कधी. हां, हे बघा छान असं छान झाला खरपूस, मस्त हलवला तिने. दणदणीत वाफ आली त्याला आता. असं वरून लिंबू टाकते. पोह्यापेक्षा भारी होतो तो, पोह्यापेक्षा पण भारी होतो ना. हे अर्ध लिंबू पिळते ती.
अर्धा नाही, एक टाकायचं थोडंसं.
पूर्ण एक लिंबू टाकलं तरी छान होतं, टेस्टी होतो तो. हे बघा. तुम्ही पण एकदा नक्की तिच्या हातचं खायला या.
चांगलं होतं.
असं ते कमेंटमध्ये कळा, मला कळलं होतं, एक दोन कमेंट आल्या होत्या तशा.
गरम गरम तर जास्तच छान लागतं. कशाचा असू दे, भाकरीचा, पोळीचा, दोन्हीचा बी असू दे चालतं.
हां, बाजरीच्या भाकरीचं पण छान होतं ना असा.
बाजरीची पण भाकर आहे, अर्धी बाजरीची भाकर आहे, अर्धी ज्वारीची भाकर आहे.
हां, ते त्याच्यामुळे सगळं ते छान लागतं, टेस्टी.
आणि पौष्टिक राहतं त्याला तरी काय.
हां, शिळी पोळी छान पण होते.
कधी मेथीची भाजी असेल ती जरी अशी कच्ची कापून टाकली ना याच्या संग छान लागते.
हां हां, मग छान लागते ते खायला. झालेला आहे आता तो.
या तुम्ही सगळे खायला.
सगळे खायला या तुम्ही. <laughs> म्हणजे राणीच्या हातचा पोह्याचा चिवडाच म्हणायला लागेल, कारण चिवड्या सेम चिवड्यासारखा टेस्टी झालेला आहे तो. ते तेल भरपूर वापरते.
नक्की करून बघा.
हां, सब.
आवडलं कधी तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, मग ते सगळं व्यवस्थित टाकते ना, त्याच्यामुळे छान होतं. करायचं म्हणून करत नाही ती.
आता मग
एक वाफ घेते ती आता, नंतर पुन्हा करते.